मंडळी नमस्कार, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहता ekka1news. सातारा लातूर हायवेवरील धारपुडी आणि निढळ असा जो चौक आहे त्या ठिकाणी आपण सध्या उभे आहोत. रात्री ह्या चौकामध्ये एक मोठा अपघात घडला. दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाल्याची प्राथमिक माहिती आपल्याला रात्री घटनास्थळावरून मिळाली आणि त्याच अनुषंगानं अधिक माहिती देण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतोय. माझ्या पाठीमागं बघू शकता आपण, या ठिकाणी ज्या दुचाकींची धडक झाली त्यांचे जे काही पार्ट आहेत, काही चप्पल आहेत, त्या इथं पडल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. या अपघातामध्ये निलेश कांबळे दर्जाई गावचा जो युवक आहे तो जागीच ठार झाला, तर नीलम बोंडवे निढळ गावच्या आणि विशाल मदने कोळेवाडी गावचा हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सातारा येथे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. माझ्या पाठीमागं हाकेच्या अंतरावर या ज्या रस्त्याचं काम ज्या कंपनीनं केलं ती मेगा इंजिनिअरिंग कंपनी, त्या कंपनीचं या ठिकाणी ऑफिस आहे आणि या ऑफिस असताना देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अपघात हे आपल्याला बघायला मिळत आहेत. प्रशासनाच्या वतीनंही या ठिकाणी कुठलीही वेग मर्यादेचं फलक लावण्यात आलेलं नाहीत आणि वाहनधारक यांनाही या ठिकाणी वेगाचा अंदाज येत नसल्यानं भरधाव वेगात इथून वाहनं भरपूर मोठ्या प्रमाणावर जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि हे सगळं चित्र बघता अपघाताचा जो धोका आहे तो मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी संभवतोय आणि त्यामुळंच मोठे मोठे अपघात या चौकामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्यात अनेकांचा जीव जातोय. याकडे प्रशासनानं जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणची जी वेग मर्यादा आहे ती वेग मर्यादा निश्चित करून वाहनधारकांच्या वेगाला आळा घातला तर येणारे किंवा होणारे जे भविष्यातील बळी आहेत ते रोखता येतील. धन्यवाद.